मला वाटतं उद्धव ठाकरेंचं भाषण हे वैफल्यातनं आणि अगतिकतेतनं आलेलं दिसत होतं आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आयुष्यात चिखल झालाय याचा उल्लेख करत कमलाबाई म्हणून हिणवण्याचं काम आपल्या कोट्या करण्याच्या कुत्सित स्वभावाप्रमाणे केलं. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात चिखल, मुंबईकरांच्या जीवनामध्ये चिखल आणि काबाड कष्ट करणाऱ्या शिवसैनिकांच्या जीवनामध्ये चिखल करण्याचं काम उद्धवजी ठाकरे आपल्या नेतृत्वातनं झालं याचं भान दुर्दैवानं आपल्याला नाही. मदत ही करावी लागते. आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या साठी लाईन टच दौरा करून चालत नाही. फुलना फुलाची पाकळी देणार, आपण त्या ठिकाणी देणार बोलता, परंतु एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दिलं ट्रकच्या ट्रक अन्नधान्य, कपडे, जीवनावश्यक वस्तू गेल्या आणि आता सुद्धा भाषण करण्यापूर्वी ट्रक त्यांनी रवाना केले. ही बाळासाहेबांची सामाजिक बांधिलकी, हा बाळासाहेबांचा विचार तुम्ही मातीत मिळवलात. हिंदुत्वाच्या गोष्टी करता हिंदुत्वाचा विचार भाजप जपते, एकनाथरावजी शिंदे साहेब जपतायत आणि आता तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा त्या ठिकाणी मारताय. यावरून तुमच्या साऱ्या गोष्टी पुतना मावशीचं प्रेम असल्याचं स्पष्ट होतंय. एकीकडे जातीय दंगल आम्ही करतोय सांगताय आणि दुसऱ्या बाजूला नेपाळच्या आंदोलनाचं समर्थन आपण करताय. तुम्हाला अराजकता या ठिकाणी महाराष्ट्रात माजवायची आहे का, अशा प्रकारे आपला अंतस्थ हेतू सुद्धा या ठिकाणी स्पष्ट होतो. भाजपचा आणि सरकार चालवण्याचा सुतराम संबंध नाही म्हणता. अडीच वर्षाची आपली कारकीर्द व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. मराठी माणसांसाठी, हिंदुत्वासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी काय केलं हे पाहिलेलं आहे. आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून मागची पाच वर्षाची कारकीर्द आणि आताच त्यांचं प्रशासन.